एका शेतकऱ्याला फक्त 2.5 एकर जमीन आहे आणि या 2.5 एकर शेतीमधून हा जो शेतकरी आहे वर्षाला खर्च वजा जाता 6 लाख रुपये कमवतो. आणि यांचा जो क्रॉपिंग पॅटर्न आहे, म्हणजे जी पीक पद्धती आहे ती फार वेगळी आहे आणि या वेगळ्या पीक पॅटर्नमुळेच या शेतकऱ्याला वर्षाला साधारणतः 6 लाखाचा नफा मिळतो. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की हा शेतकरी गेल्या 5-6 वर्षापासून सेंद्रिय शेती करतात आणि या सेंद्रिय शेती केल्यामुळं त्यांच्या मालाला चांगला भाव पण मिळतोय आणि बऱ्याच पिकाची ते स्वतः मार्केटिंग करतात आणि या सगळ्या बाबीमुळं या शेतकऱ्याचा जे नफा आहे तो इतर शेतकऱ्यापेक्षा चांगला आहे. तर हे वर्षाला 2.5 एकरमध्ये 6 लाखाचा नफा कसा कमवतात, त्यांच्याकडे कोणती कोणती पिकं आहेत, उत्पादन खर्च कसा येतो, सेंद्रिय शेती कशी केली जाते, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काका, तुमच्याकडे 2.5 एकर जमीन आहे आणि वर्षाला 6 लाखाचा नफा कमवत आहे, कसं काय शक्य झालं तुम्हाला हे? इतर शेतकऱ्यांना मिळत नाही एवढा.
सर, मी मक्का आणि कापूस पीक सोडून आधुनिक शेतीकडे वळल्यामुळं नफा जास्त सुटतो सर.
हां
आणि विशेष म्हणजे ऑर्गॅनिक शेती केल्यामुळं खर्च कमी लागतो आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन भेटतं.
हां बर,
म्हणजे साधारणतः आपण पकडलं तर 1 लाखामागे फक्त 10 ते 12 हजार रुपये खर्च करावा लागतो आपल्याला. 1 लाख उत्पन्न जर घ्यायचं असलं तर.
तुम्ही आता म्हणताय की मका आणि कापूस शेती करत नाही, मग कोणती शेती करताय तुम्ही?
सर, केळी आणि पपई वगैरे लावतो सर. आणि 10 गुंठ्यामध्ये कलकत्ता पानाची लागवड केलेली आहे आणि 10 गुंठ्यामध्ये मल्टीक्रॉप म्हणून 4 पिकाची लागवड केली.
एक एक सांगा. तुमच्याकडे 2.5 एकर जमीन आहे, या 2.5 एकर जमिनीमध्ये कोणती कोणती पिकं ते सांगा बरं मला आता.
हो. 10 गुंठ्यामध्ये कलकत्ता पानाची 1000 झाडाची लागवड केलेली आहे पॉलीहाऊसमध्ये.
म्हणजे पॉली हाऊसमध्ये? हां,
आणि 1000 झाडापासून मला साधारणतः हप्त्याला 8,000पर्यंत उत्पन्न मिळतं, खर्च मायनस करता पानमळ्यापासून.
म्हणजे पानमळ्याचं 10 गुंठ्याचा तुमचा पानमळा आहे पॉली हाऊसमध्ये, तर त्याला साधारणतः किती पैसे होतात त्याचे?
हो, पॉलीहाऊसमध्ये हप्त्याला 8,000 ते 10,000 रुपये मिळतं आणि 2,000 मायनस केले तर आपल्याला निव्वळ 8,000 रुपये महिन्याला आपल्याला त्याचा नफा भेटतो त्याच्यापासून.
आणि साधारणतः वार्षिक किती मिळतो नफा?
एक समजा लाखापर्यंत, 1.5 लाखापर्यंत जातं सर.
ही एक झालं पॉली हाऊसमधलं कलकत्ता पानाची शेती.
हो,
त्यानंतर तुमची 10 गुंठ्यामध्ये एक मल्टीक्रॉप लागवड आहे,
लागवड आहे सर. त्याच्यामध्ये 50 झाडं
त्या मल्टीक्रॉपमध्ये काय काय आहे?
तर त्यामध्ये 50 झाडं सेबचे आहे सर आणि 200 ड्रॅगन फ्रूटचे झाडं आहे आणि परत 50 झाडं पपईचे आणि 50 झाडं केळीचे.
हां हां हां,
या पूर्ण क्रॉपमधून, चारही क्रॉपमधून मला खर्च वजा जाता 1 लाख रुपये भेटतात सर त्याच्या वर्षाला.
वर्षाला. बरं, मग आता हे झाले 20 गुंठे तुमचे.
हां, हो.
आता राहिले किती पाठीमागं तुमचं?
माझ्या याच्यामध्ये अजून 2 एकर शेती राहील.
मग 2 एकरमध्ये साधारणतः काय?
आता खाली पण 30 गुंठ्यामध्ये केळीची लागवड आहे सर.
हां,
त्याच्यामध्ये 900 झाडाची लागवड केली आहे.
हं,
आपण एका झाडापासून 200 रुपये जरी पकडले, 10 रुपये किलोचा जरी केळीला भाव पकडला सर, तर एका झाडापासून 200 रुपये भेटतात आणि 900 झाडापासून 1,80,000 रुपयाचं ते उत्पादन भेटतं सर.
हं, हं, हं,
200 रुपयांनीच सर फक्त.
बरं,
आणि जर 15 रुपये 20 रुपयाचा भाव भेटला तर 900 झाडाचे 3 लाख रुपये पण होतात.
हं, बरं.
पण आपण साधारणतः 1,80,000 रुपये ते उत्पादन पकडलं.
ते झालं केळी. आणखी?
आणि परत ते त्याच्यामधलं जे 10 गुंठे त्याच्यामध्ये काही गोबीची 4-5 हजार रुपये रोपाची लागवड केली आहे आणि एक 2-3 गुंठ्यामध्ये लसण आहे.
हां. हां.
हे 1 एकरचं उत्पादन झालं.
हां.
आणि परत 1 एकरमध्ये पपई लागवड केली होती सर मी गेल्या वर्षी 2 फेब्रुवारीला आणि पपईमध्ये इंटरक्रॉप म्हणून कांदे लागवड केली होती.
हां. बर. हां.
तर मला कांद्यापासून या 1.75 लाख रुपये भेटला सर.
बर.
आणि माझ्या 10 गुंठ्यामध्ये 140 क्विंटल कांद्याचं उत्पादन झालं 20 गुंठ्यामध्ये.
आणि पपईचं?
आणि पपईला आतापर्यंत मला 24 टन माल मी तोडलेला आहे मागच्या फेब्रुवारीपासून तर ह्या फेब्रुवारीपर्यंत.
हां. हां.
आणि अजून 5 ते 6 टन माल झाडावरती आहे. आणि मला त्याच्यामध्ये सुरुवातीच्या 10 टनाला 25 रुपयाचा भाव भेटला, नंतरच्या 10 टनाला 18 रुपयाचा भाव भेटला आणि नंतर 4 टन मी 10 रुपयाने दिला होता.
हां. बर.
आता पण समजा 10 रुपयाचा जरी भाव पकडला तरी अजून 50 ते 60 हजाराचा माल झाडावरती आहे.
हं. बर.
आणि परत आता त्याच्यामध्ये इंटरक्रॉप म्हणून पुन्हा 20 गुंठे कांद्याची लागवड केलेली.
बर.
हो, दरवर्षी कांदा घेतो सर पपईमध्ये.
म्हणजे दरवर्षी कांदा घेता तुम्ही? तुम्ही सेंद्रिय शेती करता म्हणलाय, कधीपासून करताय हे?
हो सर, हे 5 वर्ष झाले सर. सुरुवातीला मी काय केलं होतं सर, एक 15 दिवसानंतर स्लरी सोडायची आणि 1 महिन्यानंतर रासायनिक दोन्ही मिक्स मी 1 वर्ष यूज करून बघितलं दोन्ही टक्करमध्ये.
हां. हं. हं. हं.
तर मला काही एवढं उत्पादनात घट वाटली नाही, जसं रासायनिकचं उत्पादन येतं तसंच.
हं.
आणि नंतर मग मी दुसऱ्या वर्षी पण 25% रासायनिक आणि 75% स्लरीचा वापर केला सर.
हं.
आणि तिसऱ्या वर्षीपासून पूर्ण 100% स्लरीवरती शेती आली. तर त्याच्यामध्ये काय होतं, स्लरी वापरल्यामुळे आपल्याला हप्त्याला फक्त 150 रुपये खर्च येतो, म्हणजे एकरीचा खर्च येतो.
हां. हां.
एका एकरला 1 किलो डाळीचं पीठ आणि 1 किलो गूळ आणि बाकी तर गिरगाईचं 10 लिटर गोमतीर आणि 10 शेण 10 किलो आणि झाडाखालची 1 किलो माती लागते.
हां. हां. हं. हं. हं.
तर हा 150 रुपये खर्च म्हणजे वर्षाला 7,500 ते 10,000 रुपये खर्च हा येतो.
हं. बर. आणि मग तुमची रासायनिक खतं तुम्ही बंद केलेली सगळे.
बंद केले सर.
आता ह्याच्यावर काय रोग किडा आला तर मग कीटकनाशकाची फवारणी?
त्याचा दसपर्णी अर्काचा फवारा घेतला आणि पण त्याचं एक वैशिष्ट्य आहे सर, दसपर्णी अर्क आळे आल्यानंतर कंट्रोल होत नाही सर.
हां. हां.
पण तुम्ही काय करायचं, त्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून त्याचं दर 8 दिवसाला फवारणी कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजे.
दसपर्णीचं आहे.
हो, दसपर्णीचा.
बर.
तर त्याच्यामुळे कसल्याही प्रकारचं कीटकनाशक अटॅक करत नाही आणि ते कंट्रोलमध्ये राहतात.
बर. म्हणजे कीड येत नाही पुन्हा.
हो, आणि जर समजा जास्त जाळी आली तर आपण जे ऑर्गॅनिक कीटकनाशक भेटतं त्याचा वापर करतो.
हां. हां. पाणी सोय आहे का हो?
हो, पाण्याचे 2 विहीर आहे सर मला.
2 विहीर येतात. आणि बऱ्याचशा पिकाची तुम्ही जी मार्केटिंग आहे ती स्वतः करता, त्याचे पण काय अनुभव आहे तुमचे, काय सांगा बरं?
स्वतः अनुभव असा आहे सर, ऑर्गॅनिक असल्यामुळं केळीचे आपण 50 रुपये ते 40 रुपये डझननी विक्री करतो. तर जे आपण व्यापाऱ्याला एक झाड दिल्यानंतर 200 रुपये भेटतात, त्याच्यातून आपल्याला 600 रुपयाचं एका झाडापासून उत्पन्न भेटतं.
हां. पिकवता तुम्ही?
हो, पिकवतो सर.
म्हणजे तसं विकता तुम्ही?
हो, तसं विकतो मी.
आणखी?
झाडावरती पूर्ण केळी गोल झाल्यानंतर 1 ते 2 वरती केळ पिकल्यानंतरच ते झाडाची कटिंग करून आपण ते 5-6 दिवसात पिकून लोकल मार्केटला विकतो सर.
हां. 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 आणखी काय काय विकता तुम्ही मला?
मग ड्रॅगन पण मी लोकललाच विकतो आणि सेब पण मी म्हणजे ऑर्गॅनिकवाल्याला सेब दिले होते मी 3 क्विंटल सफरचंद आणि ते 260 रुपयाने दिले होते सर गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये.
हां. सफरचंद. काय भावाने? एवढे महाग?
हो, ऑर्गॅनिक असल्यामुळं त्यांनी घेतले ते आपण.
एवढं महाग? हां, बरं. पण हे सफरचंद जे आहे त्याची साईज, कलर, गोडी येते का हो?
हो, गोडी पण येते आणि जे आपण तिकडचे शेप आहे सर, तर ते फक्त गोड आणि थोडे फिक्के लागतात.
हां. हां.
तर याच्यामध्ये दोन्ही पण टेस्ट आहे, आंबट पण लागतं आणि गोड पण लागते.
बरं.
आणि विशेष म्हणजे याचं उत्पादन तिकडलं पूर्ण सीझन संपल्यानंतर मे महिन्यामध्ये चालू होतं.
हो, बरं.
हो, त्या शेपची पण रेट त्यावेळेस 200 ते 250 रुपये किलो
तर तुम्ही एक नवीन प्रयोग इथं मला दिसला तुमचा, 10 गुंठ्यामध्ये मल्टीक्रॉप फळाची लागवड केलेली आहे आणि एक 4 प्रकारची फळं तुम्ही लावलेली आहेत.
हो.
कोणती कोणती फळं येतात, त्याचे काय उत्पन्न येते?
तर त्याच्यामध्ये केळी आहे, परत पपई आहे, ड्रॅगन आहे आणि सेप आहे.
हां. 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 बरं. तर साधारणतः त्याचे किती पैसे तुम्हाला वर्षाला होतात?
तर चारही क्रॉपपासून मला 1 लाखाचा नफा मिळतो सर.
बरं, हे कसं कसं उत्पादन कसं कधी येतं याचं?
त्याचं सीझन वाईज उत्पादन असतं.
हां.
मे महिन्यामध्ये सेप चालू होता आणि सेपचं उत्पादन संपल्यानंतर पावसाळ्यामध्ये ड्रॅगन आणि केळी चालू होती आणि ते संपल्यानंतर ऑक्टोंबर डिसेंबरमध्ये परत पपईचं उत्पादन चालू होतं.
हां. हां. बरं.
म्हणजे ते 10 गुंठेचे क्रॉप आहे आपलं, ते खाली वावर पूर्ण कधीच खाली राहत नाही सर.
बरं बरं.
त्याच्यापासून कंटिन्यू आपल्याला पैसे मिळत राहतात.
कंटिन्युअस एक पीक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, असं पीक मिळतंय.
कंटिन्यू दुसरं तिसरं. हो.
मग पिकाची निवड कसं काय केली मग तुम्ही?
नाही, पिकाची मी निवड अशी नाही, मी स्वतः म्हणजे काही कोणाचं बघितलं नाही, पण मी स्वतः ट्राय घेऊन बघितलं, बघू आपण कसं येतं बा.
हां. हां. हां.
आणि शेप लागवड केल्यानंतर मला कॉन्फिडन्स नव्हता शेप येतील म्हणून, त्याच्यामुळं मग मी ड्रॅगनची लागवड केली.
हां. हां.
म्हणजे एक पीक फेल गेलं तरी एक येईल बा, पण ते दोन्ही सक्सेस झाले.
हां. बरं.
आणि मग नंतर ती जागा रिकामी वाटल्यामुळं पपई वरती निघून जाते.
हां.
मग मी त्याच्यामध्ये एक लाईनला पपई आणि एक लाईनला केळीची लागवड केली.
बरं. आता तुम्ही सांगता की तुमचा शेतीचा उत्पादन खर्च कमी आहे, तर इतर शेतकऱ्याचा कोणता खर्च वाढतो, तो कोणता तुमचा कमी होतो, सांगा बरं.
रासायनिक खताचं सर आणि जे पेस्टिसाईड वापरता रासायनिक, त्याचा खर्च फार आहे सर.
हां. हां. हां.
आपण जर एक गोणी टाकली सर 15-15ची तर 1500 रुपये लागतात आणि त्याच्यामध्ये जर 200 लिटर स्लरी सोडली तर 1500 रुपयाचं काम 150 रुपयामध्ये होतं सर.
हां. म्हणजे मेन तुमचा जो खताचा आणि फवारणीचा खर्च तोच कमी आहे तुमचा.
तोच कमी सर.